नमस्कार, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखा लोणी स्पंज डोसा. त्यातही खास पावसाळ्यात बॅटर फर्मेंट नाही झालं तर डोसा चांगला होत नाही. पावसाळ्यात बॅटर फर्मेंट होणं थोडं अवघड असतं, पण काही छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्या जर तुम्ही वापरल्या तर तुमचं बॅटर मस्त फसफसून तयार होतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही ते पाहू शकाल की या डोशाला किती मस्त अशी जाळी आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हा लोणी स्पंज डोसा करण्यासाठी आपण इथे चार वाट्या तांदूळ घेणार आहोत. तांदूळ कोणताही जाड घ्यायचा आहे, ज्याचा भात मोकळा होतो असा. त्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घालून घ्यायची आहे, अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे. सगळं हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा पाणी घालून आपल्याला हे सगळं छान स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. सगळं धुवून घेतलेलं आहे, यातलं पाणी निथळून काढलेलं आहे. आता यामध्ये आपण भरपूर पाणी घालूया आणि चार ते पाच तासांसाठी आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजत ठेवायचा आहे. त्याआधी यामध्ये आपण एक चमचा मेथीदाणे घालून घेऊया, म्हणजे पीठ छान फर्मेंट होतं. तर आता हे सगळं झाकून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आता ह्यातलं सगळं पाणी उपसून काढलं आणि डाळ, तांदूळ, साबुदाणा छान बारीक असं इथे वाटून घेतलेलं आहे. हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं, आणि गरजेनुसार अगदी थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये पीठ चांगलं फर्मेंट व्हावं यासाठी बॅटरमध्ये चिमूटभर साखर घालायची, यामुळे नैसर्गिक फर्मेंटेशन वेगात होतं. पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं, जास्त पातळ बॅटर थंड हवेमध्ये फर्मेंट होत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे रात्रभर पीठ ठेवलेलं आहे, एका उबदार ठिकाणी ठेवलं. जर गरम जागा नसेल तर बॅटरच्या डब्याला किंवा पातेल्याला शाल गुंडाळा आणि एखाद्या उबदार किंवा गरम ठिकाणी ठेवा किंवा ओव्हनमध्ये ठेवलं तरीही चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता की पिठाला किती मस्त अशी जाळी आलेली आहे. पीठ छान फसफसून आपलं फर्मेंट झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे पीठ तयार झालेलं असताना आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे बघा, आता हे पीठ चांगलं तयार झालेलं आहे. यामध्ये मीठ घालून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर अशा पद्धतीने आता आपलं हे बॅटर तयार झालंय. चला आता आपण स्पॉन्जी लोण्याचा खास फ्लेवर असलेला डोसा बनवूया.
गरमागरम लोणी स्पंज डोशाबरोबर खाण्यासाठी एक खास चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धी वाटी ओला नारळ किसून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी आपण इथे फुटाण्याची डाळ घालून घेऊया. मिरची घालून घ्यायची आहे हिरवी, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, कढीपत्ता घालूया आणि त्यामध्येच आलं घालून घेऊया. आलं घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला दोन ते तीन लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. थोडीशी साखर घालायची चवीनुसार, साखरेने छान चव येते. आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. जशी चटणी तुम्हाला आवडत असेल तशी घट्ट पातळ बनवून घ्या. एका भांड्यामध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. आता यावरती मस्त असा तडका देऊया. त्यामध्ये आता तेलामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता, जिरं घालून घेतलेला आहे आणि छान अशी ही तडका दिलेली चटणी आपली तयार झालेली आहे. चटणीला छान चव येण्यासाठी त्यामध्ये आपण लिंबू पिळूया किंवा याच्याऐवजी दोन चमचे दही घातलं तरीही चालेल. आता मी तवा गरम करत ठेवलेला आहे. हा बिडाचा तवा घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही नॉनस्टिकचा तवासुद्धा घेऊ शकता. तवा चांगला गरम झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि तव्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं. पाणी शिंपडल्यानंतर तव्याचं तापमान थोडंसं कमी झालं की आता आपल्याला बॅटर सोडून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त पसरवायचं नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे बॅटर पूर्णपणे सुकल्यानंतर यावरती आपल्याला एक चमचा लोणी सोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने लोणी किंवा अमूल बटर असतं ते सुद्धा घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण हा डोसा भाजून घेऊया. तर हे बघा, छान असा रंग आलेला आहे, खरपूस असा भाजला गेलेला आहे. दोन्ही बाजूने छान असा हा खरपूस सोनेरी रंगावरती भाजल्यानंतर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण तवा चांगला गरम करून त्यावरती पाणी शिंपडून तव्याचं तापमान कमी केलं की डोशाला अशी छान जाळी सुटते. तर याच पद्धतीने आता आपण बाकीचेही डोसे करून घेऊया. प्रत्येक वेळी पाणी शिंपडून तव्याचं तापमान थोडंसं कमी करायचं म्हणजे डोसे छान जाळीदार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक डोशाला अशा पद्धतीची मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि छान मऊ लुसलुशीत असे हे सर्व डोसे तयार झालेले आहेत. छान असा लोण्याचा फ्लेवर दिलेला आहे. हॉटेलसारखा मऊ मस्त स्पॉन्जी असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. पावसाळ्यात गरमागरम लोण्याचा स्पॉन्जी डोसा आणि त्याचबरोबर चटणी किंवा गरमागरम सांबार असेल तर आहा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच खास आणि घरगुती रेसि रेसिपीसह. धन्यवाद.